आज आपण बघणार आहोत तो milkshake. अतिशय पौष्टिक असा हा milkshake आणि एकदम गाढा आणि घट्टसर असा बाहेर जेव्हा जसा गाड्यावरती मिळतो तसा milkshake आज आपण बनवणार आहोत, badam milkshake. तर चला ही रेसिपी कशी बनवायची किंवा हा milkshake कसा तयार करायचा ते पाहूया. त्यासाठी मी घेतलेले आहेत हे बदाम, 10 ते 12 बदाम आहेत. हे मी रात्रीच भिजवून ठेवलेले होते. जरी तुम्ही रात्री भिजवले नसतील तर करायच्या अगोदर 1 ते 1.5 तास अगोदर तुम्ही हे बदाम भिजवून घ्यायचे, भिजतात. नंतर आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्यासाठी लागणार आहे ती कस्टर्ड पावडर, लागणार आहे ना साखर आणि दूध. एवढ्या 4 साहित्यामध्येच आपण हा अगदी बाहेर गाड्यावर मिळतो तसा milkshake किंवा badam shake आपण तयार करणार आहोत. ही जी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे ती बघू शकता तुम्ही, व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. कुठेही तुम्हाला शेकाजवळच्या स्टोअरमध्ये मिळून जाईल. माझ्याकडे ही अवेलेबल होती त्यामुळे मी ही वापरली. चला आपण आता हे बदामचा milkshake तयार करूया. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा हा असा milkshake आहे. तर यासाठी आपण वापरला आहे ते 2 ग्लास दूध. तुम्ही कोणतेही गाईचं म्हशीचं दूध वापरू शकता. तापवलेलं दूधही चालतं, त्याच्यावरची साई जरी काढून घेतलेली असेल तेही दूध तुम्ही या मिल्कशेकसाठी वापरलं तरी चालतं. तर मी हे गाईचं 2 ग्लास दूध वापरलेलं आहे आणि आपल्याला हे जे बदाम आहेत ते आता याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यासाठी आपल्याला भिजवलेलेच बदाम वापरायचे आहेत, कच्चे बदाम वापरायचे नाहीयेत. तर आता थोडंसं कच्चं किंवा गार दूध आपल्याला हे टाकून ह्या बदामाची पेस्ट बनवून घ्यायची. अतिशय फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण जे दूध घेतलं तर तोपर्यंत गॅसवरती चांगलं तापायला ठेवून आपल्याला ते चांगलं उकळून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटं उकळी आल्यानंतर नंतरही आपण उकळून घ्यायचे. त्याला सतत हलवत राहायचे, त्यामुळे ते खाली लागत नाही आणि त्याच्यावरती साई जमा होऊन द्यायची नाहीये. इतपत हे दूध आपल्याला चांगलं तापून घ्यायचंय. आपण जी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे, मी ही 1.5 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. 2 ग्लाससाठी मी हे 1.5 चमचा कस्टर्ड पावडर वापरली. ही गार दुधामध्ये आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. गरम दूध ह्या कस्टर्ड पावडरसाठी वापरायचं नाही, नाहीतर मग त्याच्या लगेच गुठळ्या तयार होतात. आपलं हे दूध चांगलं उकळले, तुम्ही बघू शकता. असं सारखं हलवायचे, साई जरी कडेने आली तरी आपल्याला ते हलवून दुधामध्ये मिक्स करत जायची आहे. आपण ही बदामाची पेस्ट करून घेतली आहे. दूध चांगलं उकळल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची आहे ती साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर 2 ग्लाससाठी 6 चमचे साखर टाकली तरी चालेल, पण मला जास्त गोड नको होतं त्यामुळे मी 4 चमचे साखर टाकली. एका ग्लासासाठी 2 चमचे या प्रमाणात मी साखर टाकली आहे. हे कस्टर्ड बाहेर मिळतं ते थोडंसं गोडच असतं. तुम्हाला तसं बाहेर सारखंच बनवायचं असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता.
साखर विरघळल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं ते हे बदामाची पेस्ट जी आपण केलेली आहे ती सगळी पेस्ट आपण याच्यात टाकायची आणि लगेच हलवायचे, नाहीतर ही पेस्ट खाली लागू शकते किंवा याची गुठळ्या तयार होऊ शकतात. त्यामुळे पटकन दुधात टाकलं की या पेस्टला हलवून घ्यायचंय चांगलं आणि आपल्याला थोडा वेळ ही बदामाची पेस्ट याच्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता असं सारखं एकसारखं हलवत राहायचं आणि ही पेस्ट आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे थोड्या वेळ तरी. दूध आता चांगलं उकळलेलं आहे. याच्यानंतर आपण टाकणार आहोत, मिक्स करणार आहोत ती कस्टर्ड पावडर. कस्टर्ड पावडरमुळे आपल्या दुधाला एक घट्टसरपणा येतो, त्यामुळे हे बदाम वगैरे शिजल्यानंतरच ही कस्टर्ड पावडर टाकायची, म्हणजे हे चांगलं मिक्स होतं. जर तुम्ही कस्टर्ड पावडर लगेच टाकले तर तुमच्या दुधाला लगेच दाटसरपणा येईल आणि मग ते आपल्याला हवं तसं ते बदामाची पेस्ट साखर विरघळणार नाही तुमची नीट. त्यामुळे पूर्ण ती बदामाची पेस्ट वगैरे शिजल्यानंतर तुम्ही कस्टर्ड पावडर टाकायची आणि थोडा वेळ ही शिजवून घ्यायची कस्टर्ड पावडर. बघू शकता किती दुधाला आपल्याला घट्टसरपणा आलेला आहे. व्हॅनिला फ्लेवरची माझी कस्टर्ड पावडर आहे. कलरही आपल्या या दुधाला छान आलाय अतिशय. बाहेर गाड्यावरती मिळतो जसा milkshake, badam milkshake जसा मिळतो ना तसा आहे. थोडे बदामाचे काही तुकडे याच्यामध्ये राहिले ते पण छान लागतात. शकता असं शिजल्यानंतर मी गॅस बंद करून घेतला आणि गार झाल्यानंतर आपण हे एक आपल्याला पाहिजे त्या ग्लासामध्ये ओतून घेऊ शकता. फ्रीजमध्ये मी पूर्ण याला गार करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती घट्ट असा आपला milkshake हा तयार झालेला आहे. सर्व करताना याच्यावरती थोडे बदामाचे काप आपल्याला वरून टाकायचे आणि आपला बदामाचा milkshake हा रेडी आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आईस क्यूब टाकू शकता, नाहीतर मग 15 ते 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून हे थंड करून घ्या आणि आपला पिण्यासाठी हा बदामाचा milkshake रेडी आहे. बघू शकता किती छान आपला milkshake तयार झालाय. अगदी बाहेर मिळतो तसा, मुले आवडीने खातात आणि घरचा बनवलेला छान असा हा milkshake किती घट्ट बनला. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुम्हाला नेहमी दाखवत राहते. Thank you.